मंडळी, नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांच्या मध्यस्थीने शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नहाटा यांनी पक्षप्रवेश देण्यात आले आहे. विधानसभा निवडणुकीत बंडखोरी केल्याने उपनेते विजय नहाटा यांची शिंदे सेनेतून हकालपट्टी केली होती. नहाटांच्या पक्षप्रवेशामुळे नवी मुंबई महापालिका निवडणूक स्वतंत्र लढण्याची तयारी शिंदे सेना करीत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शासकीय निवासस्थानी एक बैठक घेण्यात आली. यात नहाटा यांना आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत, तर त्यांची पुन्हा उपनेते पदावर नियुक्ती केली आहे. नाहटा यांच्या प्रवेशामुळे नवी मुंबईतील शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यात उत्साहाचे वातावरण आहे. मंत्री गणेश नाईक यांच्यासमोर नवी मुंबई महापालिका निवडणुकीत आम्ही पूर्ण ताकदीने मैदानात उतरणार असल्याचे जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांनी सांगितले. विजय नहाटा आधी शिवसेनेतच होते, मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाण्यासाठी उत्सुक होते, पण त्या दरम्यान भाजपामधून आलेल्या माजी आमदार संदीप नाईक यांना स्वीकारण्यात आले. त्यामुळे विजय नहाटा यांना अपक्ष उमेदवारी वाढवावी लागली. त्यावेळी बेलापूरमध्ये महायुतीच्या मंदा म्हात्रे, महाविकास आघाडीचे संदीप नाईक, मनसेचे उमेदवार गजानन काळे आणि अपक्ष विजय नहाटा अशी लढत पाहायला मिळाली. ही लढत अत्यंत अटीतटीची ठरली. अखेरच्या क्षणी मंदा म्हात्रे केवळ 377 मतांनी विजयी झाला. नहाटा यांनी तब्बल 19,000 मते घेतल्याचे म्हात्रे यांनी विजयासाठी अखेरच्या फेरीपर्यंत संघर्ष करावा लागला. दरम्यान भाजप आमदार मंदा म्हात्रे यांच्याविरोधात अपक्ष निवडणूक लढवत त्यांच्या पराभवासाठी झटणाऱ्या विजय नहाटा यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी भाजपाला मोठा धक्का दिल्याचे बोलले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.